Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ता नावात सलाम. आपण एक वचन वाचूया, लूक 18वा अध्याय आणि त्यातील 7वं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. तर देवाचे जे निवडलेले रात्रंदिवस त्याला हाक मारतात त्यांचा तो न्याय करणार नाही काय? आणि त्याचविषयी तो विलंब लावेल काय? आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादच करो. कारण मी प्रार्थनेमध्ये असताना देवाने मला हे वचन दिलं आणि या वचनातून मी एक 10 मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. आणि ह्या पॅराग्राफचं हेडिंग आहे किंवा या अध्यायाचं हेडिंग आहे अनितिमान न्यायाधीश. आणि ह्यामध्ये एक दाखला दिलेला आहे प्रभुस्थानी. मी ती वचन वाचतो. त्यांनी सर्वदा प्रार्थना करावी व थकू नये याविषयी त्याने त्यास एक दाखला सांगितला, तो असा. आणि ह्या दाखल्याचा हेतू असा होता, जे प्रभुस्थानी त्याच्या शिष्यांना सांगितला होता हा दाखला, की तुम्ही प्रार्थना करताना थकू नये. तुम्ही कंटिन्यू सतत आणि सतत प्रार्थना केली पाहिजे आणि थकू नये प्रार्थना करताना. आत्मिक जीवनात वाढताना, विश्वासात वाढताना, वचनात सेवेत वाढताना तुम्ही थकू नये. ठीक आहे, वाईट गोष्टी करताना आपण थकत नाही. हालेलुया. पिक्चर पाहायचा असेल, सिनेमाला जायचं असेल, फिरायला जायचं असेल, थकत नाही. हॉटेलला जायचं असेल, थकत नाही. पण बायबल वाचायचं असेल, चर्चला जायचं असेल, सेवेला विजिटला कुठं जायचं असेल तर आपल्याला थकवा येतो. पाय दुखायला लागतो, हात दुखायला लागतो, पोटात दुखायला लागतं, XYZ. काही पाहुणे येतात, काही कामं येतं, XYZ. आणि ही मनुष्यांची टेंडन्सी आहे. जगिक गोष्टी करताना थकवा येत नाही, पण आत्मिक गोष्टीत वाढताना, सेवेत वाढताना, विश्वासात वाढताना, वचनात वाढताना, प्रार्थनेत वाढताना किंवा कंटिन्यू प्रार्थना करताना थकवा येतो. सकाळी केली, संध्याकाळी का करायची? सकाळी चर्चला गेलो, संध्याकाळी का जायचं? आणि प्रियांनो, असं होऊ नये, असं होऊ नये म्हणून प्रभुस्थानी हा दाखला आपल्या शिष्यांना सांगितलेला आहे. आणि या दाखल्यामध्ये पुढे काय म्हणलेलं आहे ते पण आपण काही वाचूया. कोणा एका नगरात एक न्यायाधीश होता, तो देवाचे भय धरीत नसे व मनुष्यांची पर्वा करीत नसे. आणि त्याच नगरात एक विधवा होती. ती त्याचकडे वारंवार येऊन म्हणत असे की माझा न्याय करून मला आपल्या प्रतिवाद्यापासून सोडवा.
एक न्यायाधीश आहे आणि एक विधवा त्याकडे वारंवार येत आहे, सारखं येत आहे, एकदाच नाही. आज आली उद्या परत येणार, उद्या आली परवा परत येणार, तेरवा परत येणार. आणि ती वारंवार ती न्यायाधीशाकडे येत आहे आणि म्हणत आहे, माझा न्याय करा, माझ्या प्रतिवाद्यांपासून किंवा माझ्या शत्रूंपासून मला सोडवा, माझं जे काही गाऱ्हाणं आहे ते तुम्ही ऐका, त्याचा न्याय करा. तरी बराच काळपर्यंत तो हे करीना. परंतु शेवटी त्याने आपल्या मनात म्हणले, जरी मी देवाचे भय धरीत नाही व मनुष्यांची पर्वा करीत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते, म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी नेहमी येऊन मला अगदी रंजीस करून टाकेल. तेव्हा प्रभूने म्हटले, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका. आणि मग आपण वाचलेलं मुख्य वचन आहे 7वं वचन, तर देवाचे जे निवडलेले रात्रंदिवस त्याला हाका मारतात, त्यांचा तो न्याय करणार नाही काय? आणि त्याच विषयी तो विलंब लावेल काय? हालेलुया. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, 1 थेसलनी 5वा अध्याय 17 आणि 18 वचनामध्ये म्हणलेलं आहे, निरंतर प्रार्थना करा, सर्वदा सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, हीच देवाची इच्छा आहे. आणि प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त देखील तेच करत होता. तो रात्रभर प्रार्थना करायचा, पहाटे उठून प्रार्थना करायचा, जेव्हा जेव्हा त्याला एकांत मिळेल तेव्हा तो प्रार्थनेमध्ये जायचा. आणि तो आपल्या शिष्यांना देखील तेच सांगायचा की प्रार्थना करा, प्रार्थना करा, जागे राहा. गेथशेमने बागेमध्ये देखील त्यांनी शिष्यांना 3 वेळा तेच सांगितलं, प्रार्थना करीत जागे राहा. 10 कुमारीच्या दृष्टांतामध्ये देखील त्यांनी सांगितलं प्रार्थना करा. आणि स्वतः तो आदर्श त्यांनी घालून दिला होता की तो स्वतः प्रार्थना करायचा. आणि प्रियांनो, मला तुम्हाला देवाच्या वचनातून हेच सांगायचं आहे. इथं हेडिंग दिलेलं आहे अनितिमान न्यायाधीश, पण आपला जो न्यायाधीश आहे, जो प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो अनितिमान नाही, तो नीतिमान आहे. जर अनितिमान न्यायाधीश सुद्धा जर वारंवार त्याला विनवणी केल्यामुळं विधवेने त्या विधवेचा तो न्याय करत असेल, तर आपला तर परमेश्वर हा न्यायी परमेश्वर आहे, तो नीतिमान आहे. आणि जे त्याच्याजवळ रात्रंदिवस हाका मारतात, वारंवार त्याच्याजवळ प्रार्थना करतात, वारंवार त्याच्यासाठी त्याची भक्ती करण्यासाठी चर्चमध्ये येतात, सहभागीमध्ये येतात, त्यांचा तो न्याय करणार नाही काय? किंवा त्यामध्ये तो विलंब लावेल काय? नाही प्रियांनो, लक्षात घ्या प्रियांनो, उणीवा आपल्यामध्ये आहेत, देवामध्ये नाहीत.
हालेलुया. खूप जण म्हणतात की बरेच वर्ष झाले मी प्रार्थना करत आहे, पण त्याचे उत्तर मिळत नाही. हन्ना बरेच वर्ष झालं ती परमेश्वराच्या मंदिरात जात होती, पण ती वांज होती. पण तिच्यात एक उणीव होती. पहिले शमूएल पहिला अध्याय 10व्या वचनात आपण पाहतो, जेव्हा ती परमेश्वराच्या मंदिरात जाऊन मनपूर्वक एकांतामध्ये तिने प्रार्थना केली, अत्यंत व्यथित होऊन, पहिले शमूएल पहिला अध्याय 10व्या वचनात, तेव्हा ती प्रार्थना तिथल्या याजकांना देखील ऐकू आली नाही, इतकी ती मनातल्या मनात पुटपुटत होती. पण ती प्रार्थना देवाने ऐकली आणि तिला जे पाहिजे होतं पुत्र संतान ते तिला दिलं. मला तुम्हाला काय सांगायचं देवाच्या वचनात, जे रात्रंदिवस त्याची प्रार्थना करतात, वारंवार प्रार्थना करतात, वारंवार वचनाचं मनन चिंतन करतात, वारंवार चर्चमध्ये सहभागितेमध्ये सेवेमध्ये ते पुढाकार घेतात, त्यांची प्रार्थना परमेश्वर ऐकणार नाही काय? जर अनितिमान न्यायाधीश ऐकू शकतो तर आपला तर परमेश्वर नीतिमान आहे, तो न्यायी आहे, तो दयाळू आहे. हालेलुया. जेव्हा उधळ्या पुत्र आपल्या बापाकडे आला तेव्हा पित्याने धावत जाऊन त्याला मिठी मारली. त्याच अवस्थेत त्याच्या अंगावर चांगले कपडे नव्हते, कित्येक दिवस त्याने आंघोळ केली नसेल, XYZ. Look 15व्या अध्यायामध्ये तो दाखला आहे उधळ्या पुत्राचा. पण आपला परमेश्वर पिता हा दयाळू आहे आणि देवाचं आपलं मनुष्याचं नातं हे कसं आहे, एक पिता आणि पुत्राप्रमाणे आहे. योहान पहिला अध्याय 12 वचनामध्ये जे प्रभू येशूवर विश्वास ठेवतात त्यांना देवाची मुले होण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि स्वतः प्रभू येशू ख्रिस्त देखील पित्याकडे प्रार्थना करताना स्वर्गीय पित्याकडे तो प्रार्थना करायचा आणि पित्याने देखील त्याची साक्ष दिली आहे की हा माझा परमपुत्र आहे, ह्याचे तुम्ही ऐका. आणि प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याद्वारे आपण देखील त्या जिवंत देवाचे स्वर्गीय पित्याचे पुत्र झालेले आहोत, देवाचे पुत्र म्हणून गणले गेलेले आहोत. आणि आपण जर आपल्या पित्याकडे, स्वर्गीय पित्याकडे जर काही गोष्टी मागितल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तर तो नक्की ऐकणार. योहान 16 अध्याय 24 वचनात लिहिल्याप्रमाणे. हालेलुया. की जर तुम्ही पापी असताना जर मुलाने तुमच्याजवळ अंडा मागितला तर तुमच्यामध्ये कोण आहे की त्याला साप देईल, किंवा मासा मागितला तर विंचू देईल. आणि जर तुम्ही अन्यायी असताना, जगिक असताना, पापी असताना जर तुमच्या मुलाला त्यांनी मागितल्यानंतर जे पाहिजे ते तुम्ही देता, मग जर जे देवाचे विश्वासणारे आहेत, देवाचे पुत्र व कन्या आहेत, ते आपल्या स्वर्गीय पित्याजवळ जर मागितलं तर तो त्यांना किती विशेष करून पवित्र आत्मा देईल, पवित्र आत्मिक गोष्टी देईल, देवाचे अभिषेक देईल आणि कित्येक आशीर्वाद देईल. हालेलुया. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन पहा प्रियांनो. थकू नका, चिकाटी ठेवा. एक दाखला आहे, त्या दाखल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, एक स्त्री प्रभू येशू ख्रिस्ताकडे प्रार्थना करते. ती परकीय असते, पण ती प्रभू ख्रिस्ताजवळ येते आणि म्हणते की माझ्या मुलाला तुम्ही बरे करा. पण ती परकी असल्यामुळे, सुरफुनुकी जातीची असल्यामुळे प्रभू ख्रिस्त म्हणतो की मुलाची भाकर घेऊन कुत्र्यास खाऊ घालणे योग्य नाही. पण ती वारंवार प्रार्थना करते, वारंवार विनवणी करते. मग शेवटी प्रभूला त्याची दया येते आणि ती म्हणते, कुत्रे देखील मुलाच्या मेजात वरनं पडलेले अन्न खातात. मग तिचं ते उत्तर पाहून, तिचं सारखं विनवणी पाहून प्रभू ख्रिस्ताला तिची दया येते आणि तो म्हणतो, जा, तुझा मुलगा बरा झाला आहे. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, थकू नका, थकू नका, थांबू नका. विश्वासात वाढण्यात, सेवेमध्ये वाढण्यात, वचनात वाढण्यात, सहभागितेमध्ये वाढण्यात, हालेलुया, देवाच्या वचनामध्ये वाचण्यात, प्रार्थना करण्यात थकू नका. सध्या लेंटचे दिवस आहेत, ठीक आहे. आपण पारंपरिक ख्रिस्ती नाही की पिढ्यानपिढ्या जेवढून परंपरा पाळणारे नाहीत, पण हे 40 दिवस तुम्हाला संधी आहे तुम्हाला वचनात, विश्वासात, प्रार्थनेमध्ये वाढण्याची, आणि त्या संधीचा फायदा करून घ्या. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा नक्की सहभागितेमध्ये या, प्रार्थनेमध्ये या, वचनामध्ये या, उपास करा, प्रार्थना करा आणि आत्मिक जीवनामध्ये वाढा. प्रियानो, थकू नका. जे काही उणेपणा असेल आत्मिक जीवनातला तो काढून टाका. थकू नका प्रियानो, कारण की देवाचं वचन आलेलं आहे. आणि जर तुम्ही थकले नाही, दिवस रात्र जर प्रार्थना केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला जे पाहिजे ते देईल. जे काही तुमचं कारण असेल त्याचा तो न्याय करेल आणि तुम्हाला शत्रूपासून तो सोडवेल. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.